Hi, good morning. आज दिदींचं लग्न आहे आणि आम्ही सकाळी सगळेजण आवरलं होतं सगळ्यांनी. आणि नवरीबाईची गाडी बघा किती सुंदर अशी सजवली आहे आणि सगळे पाहुणे आहेत घरामध्ये. चाललंय, दिदींचं पण आवरून झाले, फोटोशूट चालू आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही हॉलमध्ये जातोय.
आज आहे लग्नाचा दिवस आणि त्यासाठी पटकन तयार व्हायला आम्ही सकाळी पहाटे 3लाच उठलो होतो, कारण की तुम्हाला जरी या व्हिडिओमध्ये काही पाहुणे दिसत नसतील तरी भरपूर सारे पाहुणे लग्नाच्या आदल्या दिवशी आले होते. आणि मग आम्ही सगळ्यांनी छान छान कपडे घातले, मस्तपैकी तयार झालो. आणि दिदींची गाडी तर खूपच छान सजवली होती फुलांनी आणि दिदींनी खूप सुंदर असा एंट्रीला ट्रॅडिशनल लुक केला होता सकाळच्यासाठी. आणि घरापासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच हा हॉल असल्यामुळे ना आम्ही एकदम टायमिंगला पोहोचलो तिथे. आणि रोडच्या कडेलाच खूप मोठा ओम साई लॉन्स आहे आणि त्या दिदींचे जे प्रीवेडिंगचे फोटोज आहेत, कपल फोटोज, ते त्यांनी बाहेरच्या साईडला बघा वेलकमसाठी लावलेले आहेत आणि खूप आकर्षक वाटत होतं, छान दिसत होतं ते पण. आणि नवरदेवाकडची मंडळी तर काही वेळातच येणार होती, तर तोपर्यंत आम्ही मग दिदींचं welcome झालं आणि मग काही वेळातच नवरदेवाकडची मंडळीसुद्धा आली, कारण की असंच सगळे विधी होणार होते आजच, म्हणजे साखरपुडा, हळद आणि लग्न, त्यामुळे लवकर आम्ही हॉलवरती येऊन पोहोचलो. आतमध्ये आल्यानंतर तर खूपच छान असे सेट लावले होते वेगवेगळे, म्हणजे हळदीचे, सप्तपदीचे, सोबत साखरपुड्याचे वेगवेगळे सेट होते जे ते खूपच छान आणि आकर्षक होते बघा. आणि खूप छान म्हणजे जे सप्तपदीचे होते त्याला प्रत्येक पावलाचं त्यांनी म्हणजे ते अर्थ लिहिला होता, खूप छान होतं, वाचण्यासारखं होतं ते. आणि मग तोपर्यंत बघा काही वेळातच नवरदेवाची मंडळीसुद्धा आली आणि सगळे म्हणजे माझा मावस भाऊच असल्यामुळे ना सगळे ओळखीचेच रिलेटिव्ह होते आणि खूप भारी वाटत होतं. तर मग नंतर छानपैकी त्यांना काय प्रथेप्रमाणे नारळ वगैरे देऊन welcome केलं नवरदेवाच्या मंडळींचं पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून छानपैकी नाश्ता केला पहिल्यांदा आणि दिदींचे काय फोटोज व्हिडिओ झाले आणि मग नंतर काही राहिलेल्या जे विधी असतात त्याला सुरुवात झाली, म्हणजे जसं की साखरपुडा आणि त्याच्यानंतर लगेचच मग हळद आणि मग जे काही लग्नाचे विधी असतात ते सुद्धा झाले.
मग सगळा हा लग्नाचा सोहळा पार पडल्यानंतर आम्ही छानपैकी सगळ्यांनी मिळून जेवण केलं. जेवण तर खूपच छान होतं चवीला बघा. आणि मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.